सांगली शिक्षण संस्थेच्या वसंत प्राथमिक शाळेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आज 28 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर स्मितांजली जाधव आणि वसंत बालशाळेचे शालाधीक्षक बबन कुंभार सर आणि उपस्थित पालकांच्या हस्ते करण्यात आले. शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी तसेच शहरातील सर्व प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी भव्य चित्र रंगभरण स्पर्धेचे आयोजन देखील करण्यात आले होते. आज आयोजन केलेल्या रक्तदान शिबिराला शाळेचे पालक, हितचिंतक यांचा प्रचंड असा प्रतिसाद मिळाला.
नमस्कार, मी डॉक्टर स्मितांजली संदीप जाधव, मुख्याध्यापिका, वसंत प्राथमिक शाळा, सांगली. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो, 1 जून 1975 साली सांगली शिक्षण संस्थेच्या परिवारात वसंत प्राथमिक शाळा ही शाळा दाखल झाली आणि 2024-25 हे या शाळेचं सुवर्ण महोत्सवी वर्ष. शाळा नेहमीच प्रयत्नशील असतात की शाळेने मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण द्यावे, पण त्याचबरोबर सामाजिक उपक्रमात सुद्धा भाग घेणं ही शाळांची जबाबदारी असते आणि म्हणून या वर्षात सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज त्याचं सकाळीच उद्घाटन झालेलं आहे. या रक्तदान शिबिराच्या संचलन केलेलं आहे डॉक्टर श्रुती कुलकर्णी यांनी आणि शाळेचे पालक, शाळेच्या परिसरातले नागरिक, हितचिंतक सगळेजण इथं रक्तदान करण्यासाठी आलेले आहेत. या रक्तदान शिबिराला मी शाळेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. तसंच मला सांगायला आणखीन आनंद वाटतो की रक्तदान शिबिराबरोबरच मुलांसाठी एक अभिनव उपक्रम म्हणून सांगली शहरातल्या सर्व प्राथमिक शाळांसाठी, सांगली शिक्षण संस्थेच्या सर्व प्राथमिक शाळांसाठी एका भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजनसुद्धा सांगली आपल्या या शाळेने केलं आणि त्याला भरघोस प्रतिसाद मिळाला. जवळजवळ 2100 मुलांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि गेल्याच आठवड्यात ही स्पर्धा यशस्वीपणे आपण पूर्ण करून घेतलेली आहे. नजीकच्या काळात त्याचा बक्षीस समारंभ पण होईल. अशा पद्धतीने वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करून आम्ही हे सुवर्ण महोत्सवी वर्ष अत्यंत दिमाखात साजरं करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी श्री बबन निवृत्ती कुंभार, वसंत बाल मंदिर सांगली या शाळेचा शाळा अधीक्षक म्हणून सध्या कार्यरत आहे. या वसंत प्राथमिक शाळेचे सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त शाळेमध्ये वर्षभर या ठिकाणी उपक्रम चालणार आहेत आणि त्यातील एक अत्यंत स्तुत्य असा उपक्रम म्हणजे आजचं रक्तदान शिबिर. या सांगली शिक्षण संस्थेच्या दक्षिण शिवाजीनगर भागातील एक नावारूपास आलेली ही एक उत्तुंग अशा प्रकारची झेप घेणारी ही वसंत प्राथमिक शाळा. या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त वर्षभर शाळेमध्ये विविध उपक्रम या ठिकाणी आहेतच. शाळेच्या माननीय मुख्याध्यापिका डॉक्टर स्मितांजली जाधव मॅडम यांच्या अथक प्रयत्नातून आणि सर्व पालकांच्या मदतीतून अतिशय सुंदर अशा प्रकारच्या उपक्रमांचं नियोजन या शाळेमध्ये सुरू आहे आणि या निमित्तानं सर्व पालकांच्यामध्येही मोठा उत्साह असल्याचं या ठिकाणी जाणवते. त्याचबरोबर शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी या उपक्रमामध्ये अहोरात्र या ठिकाणी प्रयत्न करत असतात. शाळेची घोडदौड अत्यंत वेगानं सुरू आहे. तर या निमित्तानं, या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्तानं मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.